हाय फ्रेंड, कशा आहात? माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा आता रेसिपी बघूनच तुम्हाला समजले असणार शेवग्याची आहे. शेवग्याची आमटी वेगळी आणि हे असं ह्या पद्धतीनं भाजी करणं शेवग्याचं खूप वेगळं पडतं. आणि ही भाजी इतकी भन्नाट आणि इतकी खूप छान होते, चवीला पण छान होते आणि टेस्ट पण मस्त येते. बघा आता मी पाण्यामध्ये हळद घातली आणि त्यात तुरीची डाळ घातले आणि इकडे शेवगे मी कट करून स्वच्छ धुवून घेतलेत. हे आता ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. हे गॅसवर शिजवलं तरी चालतं किंवा चुलीवर शिजवलं तरीही चालतं. माझ्याजवळ ओव्हन आहे त्यामुळं मी त्यामध्ये शिजवायला ठेवते, कारण इकडे गॅसवर माझं पटकन बाकीचे पदार्थ म्हणजे रेसिपी काय असेल आपलं घरातलं स्वयंपाक होऊन जातं. आणि ह्यामध्ये आता टॅमॅटो घालायचा आहे आपल्याला, एक किंवा अर्धा चिरलेला, जसं घरात आवडतं टॅमॅटो खाण्याचं त्याप्रमाणे. आणि एक चमचा तेल घालायचं आहे यामध्ये. ह्याच्यानं काय होतं, खूप छान असं शिजलं जातं ओव्हनमध्ये आणि आहे तशीच डाळ राहते पण ती शिजलेली असते मस्तपैकी आणि शेवगा पण छान शिजतो, म्हणून मी जास्त करून ओव्हनचाच वापर करते. आणि घरात लहान मुलं असल्यामुळं ना ओव्हनची तर माझ्या वाट लागून गेली आहे, काहीही करतात ते कधीही. मग आता हे छान आपलं शिजलेलं आहे मस्तपैकी. वीस मिनटासाठी ठेवून दिलं होतं मी लो फ्लेमवर. बघा किती छान शिजले, टमॅटो पण मस्त शिजला आहे आणि डाळसुद्धा आणि शेवगा पण छान शिजलेला आहे. आता आपण बाकीची तयारी करून घेऊया. बघा इकडं मिक्सरचं भांडं घेतले, इथं ओलं खोबरं, आलं, कांदा आणि टमॅटो घेतले. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे, मसाला करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही ह्यामध्ये हिरवं मिरचीसुद्धा घातलं तरी चालतं, कारण मी घातलं नाही आहे, कारण घरात दोन्ही मुलं माझी शेवगा खातात आवडीनं, त्यामुळे मी घातलं नाही. आरोग्याला शेवगा खाणं हे खूप चांगलं असतं, मुलांना देणं हे. बघा इकडं आता आपण तेल गरम करायला ठेवले. ह्यामध्ये जिरं, मोहरी आणि आपलं तमालपत्र, तुम्हाला जे जे मसाले आवडतील ते तुम्ही घालू शकता. मग आता हे सगळं घालून आपल्याला व्यवस्थित भाजायचं आहे. आणि ह्यामध्ये आता आपल्याला लसूण मी चेचून घेतलेला ते घालायचं आहे. आता हे एकदा आपण परतून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये आपण जे मिक्सरला लावून घेतलेलं आहे प्युरी करून ते ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे कोण चॅनलला नवीन असतील त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि जर रेसिपी आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला कशी झाली रेसिपी तेही. बघा आता इथं मी मीठ घालून घेतले, मीठ अगोदर घातलेलं नाही आहे मी, कारण लसणाची फोडणी असल्यामुळे काय होतं पटकन करपलं जातं लसूण, त्यामुळे मी नंतर घातले. आता इथं काश्मीरी लाल तिखट, आपला गरम मसाला, हळद आणि आपली कोल्हापुरी तिखट हे घालायचं आहे. आणि हे बघा व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मस्तपैकी असं. खूप छान होते ही भाजी, तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आणि ह्याला पाच मिनटं आपण वाफवून घ्यायचं आहे झाकण ठेवून.
मग तेल किती मस्त सुटलं आहे बघा वरती आणि आपलं व्यवस्थित मसाला सगळा भाजला गेला आहे. आपण जो जो जे काही मसाले घातलं होतं ते छान असं सगळा भाजला गेला आहे. वास अप्रतिम मस्तच असं यायला लागला आहे. आता हे आपण शिजवून घेतलेलं ह्यामध्ये घालून घ्यायचं. आणि तुम्हाला थोडंसं पाणी एक्स्ट्रा घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर असंच हे भाकरी किंवा चपातीसोबत खाण्यासाठी तुम्ही असंच घट्ट ठेवला तरीही चालतं. थोडं रस करायचा असेल तर एक वाटी किंवा अर्धा वाटी तुम्ही पाणी घालू शकता. बघा वास मस्त यायला लागलाय फोडणीचा. आणि मी ज्या बाऊलमध्ये शिजवून घेतलेलं त्या बाऊलमध्ये पाणी घालून परत छोट्या बाऊलमध्ये काढून मी बघा अर्ध्या वाटीला पण कमी म्हणजे पंचवीस टक्क्याला थोडंसं जास्त पाणी मी घातले आणि हे परत एकदा आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा आता आपली भाजी शिजून तयार आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ही भाजी, खूप छान लागते अशा पद्धतीनं केलेलं, कारण त्याला थिकनेस खूप छान येतो. भातासोबत ही खाल्लं तरी चालतं असंच. बघा आता आपण इथं गार्निशिंग करून घेऊया. अशा पद्धतीनं आपण हे गार्निशिंग करून घ्यायचं आहे. बघा किती छान मस्त असं वाफसुद्धा यायला लागले त्या पदार्थाचा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you सर्वांचं.